आणि या निवडणुकीमध्ये मतदान दिलं आणि पुन्हा मोदीला बसवलं तर ईडी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रो, एका प्रकारचं भीतीचं वातावरण, दमदाटीचं वातावरण याची सुरुवात झाली दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये या कालावधीमध्ये किती भारतीय कुटुंब हे नागरिकत्व सोडून गेले याची आपल्याला माहिती असली पाहिजे. मोदींना थेट मी असताना आव्हान देतो, आम्ही जे आकडे सांगतो ते खोटे आहेत का ते सांगा. आम्ही जे आकडे सांगतो ते खोटे आहेत का त्या ठिकाणी सांगा. चोवीस लाख कुटुंब, चोवीस लाख कुटुंब ही भारताचं नागरिकत्व सोडून गेले की ज्यांची स्थावर मालमत्ता की ज्यांची स्थावर मालमत्ता ही शंभर कोटीच्या आसपास होती. हे खोटं असेल तर सांगा. आणि या चोवीस लाख कुटुंबामध्ये मुसलमान नाही, ख्रिश्चन नाही, की ज्यांच्या विरोधात इथे प्रचार चाललाय की हे धर्म स्वतःचा वाढवतात, हे धर्म स्वतःचा वाढवतात. हे चोवीस लाख कुटुंब जी आहेत हे सगळे हिंदू आहेत, हे आपण असताना लक्षात घ्या. आणि यांचाच प्रचार आहे की हिंदूंचं सरकार आलं पाहिजे. इथला व्यापारी जो आहे त्याला आगाह करतो, त्याला चेतावणी देतो की आता असताना राजकीय नेत्यांचा नंबर लागलाय धाडी घालण्याचा, त्यांचा नंबर संपला आणि पुन्हा तुम्ही नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा आलं तर तुमचा नंबर आहे एवढं लक्षात घ्या. व्यापाऱ्यांचा नंबर आहे, तुम्ही आता द्या पैसे आणि या निवडणुकीमध्ये मतदान दिलं आणि पुन्हा मोदीला बसवलं तर ईडी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.